श्री स्वामी समर्थ महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त। श्री मंगलचंडिका स्तोत्र सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी। रक्ष रक्ष जगन्माता देवी मंगलचंडिके, हरिके विपदा हर्ष मंगलकारिके, हर्ष मंगल दक्षेच हर्ष मंगलदायिके, शुभे मंगल दक्षेच शुभे मंगलचंडिके, मंगल मंगल दक्षेच सर्व मंगल मांगल्ये, सदा मंगलदे देवी सर्वेषां मंगलाल्ये, पूज्ये मंगलवारेच मंगलाभीष्ट दैवते, पूज्ये मंगलभूपस्य मन्वंशस्य संतती, मंगलाधिष्ठता देवी मंगलानाच मंगले, संसार मंगलधारे मोक्ष मंगलदायिनी, सारेच मंगलधारे पारेच सर्व कर्मणा, प्रतिमंगळवारेच पूज्य मंगल सुखप्रदे। इति श्री मंगलचंडिका स्तोत्र श्री स्वामी समर्थार्पणमस्तु। ह्या स्तोत्राचे महत्त्व: एक, कर्ज न होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरात वादविवाद न होऊन सर्वांचे कौटुंबिक विचार एक राहण्यासाठी, घर जमीन या संबंधित वादविवाद न होण्यासाठी व वास्तुदोष जाऊन भरभराट होण्यासाठी, विवाहातले अडथळे जाऊन विवाह त्वरित होण्यासाठी देवी भागवत महापुराणात मंगलचंडी देवीची ही उपासना आहे. ज्यांच्या पत्रिकेत मंगळचा त्रास असेल अशा लोकांनी ही उपासना करावी. विधी: दर मंगळवारी, जमल्यास शुक्रवारी देखील सकाळी.